नमस्कार दोस्तानो, आलोय बघा वावरामध्ये. आपली दररोजची ड्युटी चालू आहे बघा. आता जरा ऊन खाली झालंय, पाणी पाजली मसरं, आलोय बघा. आज जरा मसरं लवकरच घेऊन जायचं आहे घराकडं, कारण का आज अनुजाचा बड्डे आहे. अनुजाला आज तीन वर्ष पूर्ण झाली बघा. त्यामुळं अनुजाचा तिसरं बड्डे जोरदार साजरा करायचा आहे. त्यामुळं अनुजाचे सगळे नातेवाईक पण आलेत. त्यामुळं आज संध्याकाळी प्रोग्राम करायचा आहे. निलेश भाऊ म्हणलाय लवकर या, आज जरा मस मसरासनी उशीर करू नको म्हणला. काल जरा मसरासनी लय उशीर झाला, कारण का मसरं एकदा खायला लागली ना निवांत खाती ती, आणि मी पण आपल्या पेंगत बसतो या आणि पुन्हा कडधान चारतोय. काल मला पाक कळूस पडलं, दिसत नव्हतं, इतका काल उशीर झाला. पण आज तसं काय करत नाही. आज इकडून चगाया खाल्ल्या का लगेच कडधान चारल्या का लवकर जायचं, फुग ही फुगवत बसायचं, मस्तपैकी बड्डे साजरा करायचा. कारण का अनुजा सहा महिन्याची असताना आई वारली होती बघा. त्यामुळे आता तीन वर्ष पूर्ण झाली आज अनुजाला. आणि सगळ्या मु नातवांचं नातीचं तिनं बड्डे केलं, फक्त अनुजाचाच बड्डे तिनं पाहिला नाही, कारण का सहा महिन्याची असतानाच निघून गेली आपल्यातनं. काय करायचं, आठवणी अजून ताज्या आहेत या, पण काय ते ध्यानात काढून आता उपयोगच नाही काय. कारण काय एकदा व्यक्ती निघून गेला की संपलं. तर दोस्तांनो, आज सगळी पुन्हा एकदा घरात माणसं भरपूर आली की एकदम भारी वाटतं, करमतं. पण तीच माणसं पुन्हा निघून गेली आपापल्या घरी की पुन्हा अजून घर भकास दिसतं, करमतच नाही. तरी तुम्हाला सांगतो, आजी असल्यापासनं घरी आल्यापासनं जरा करमतंय, कारण का म्हातारा माणूस घरी असलं की जरा बरं वाटतंय चालायला बोलायला. त्यांच्या काय जुन्या आठवणी, त्या काळची पिढी कशी होती ना आताची पिढी कशी, म्हणजे एक अंदाज बांधण्यासाठी जुन्या माणसांची खरं गरज आहे.
तेव्हा म्हशी आपली नाद करते काय, म्हशी कशा हिंडते त्या, त्यांना माहीतच आहे आपण जर नाही हिंडलं तर मालक पुन्हा नेत नाही हिंडवायला. आणि मी माहीतच आहे इजोळा मग कडधानाड चालली ती पळत, पण मी पाणी पाजली तळ्याच्या कडेला, अजून पाणी फुल आहे नाल्यात नाही, पाणी पाजून इकडं आणली. आता डबल खायला लागली. पाणी न पिल्यामुळं का होतं येते जरा उशीर झाले की सकाळ सकाळ पाणी पाणी पित नाही ती. आणि आता दुपारची एकदा पाणी पिली की मग दिवस माळूस तर बघा सगळ्याच खात बसती ती, जनावर हालतच नाही ती. काल तर मी बळ बळ हाणून नेली जनावर, मग ती कडधान खाल्लं बघा. कसं आहे माहिती आहे का दोस्तानो, जनावर चांगलं हिंडायला लागलं की बरं वाटतं, मनाला एक समाधान वाटतं. पण तुम्हाला सांगतो जनावराला पण ध्यान ठेवावं लागतं. आता मी ती एका जागेवर बसलो ना, आता जनावर हालत नाही बघा, कारण का ही दगडा ह्या टेकडापत्र जनावर येणार निवांत खाती. मी उभा राहिलो की जनावराला चैनच पडत नाही, लगेच इकडून तकडून इकडून तकडून पळती. मी काय थंडी लय सुटल्यामुळं आता बाटलीला काय फडकच बांधत नाही, बाटलीत पाणी अजून शिल्लक आहे. दोस्तांनो तुम्ही म्हणत असाल थंडी लय पडल्या म्हणल्यानंतर मी पाणी कमी पित असेल, नाही नाही, मी अजून पण दिवसाला सात लिटर पाणी पितो. थंडी असो उन्हाळा असो पावसाळा असो प सहा सात लिटर पाणी पितो. सकाळ उठली व्यायाम केला का कोमट पाणी एक अर्धा लिटर पितो. त्यानंतर जेवणाच्या आधी पाणी पितो, जेवण झाल्यानंतर तासाच्या तासान पाणी पितो. आणि ही तीन लिटरची बाटली आहे आपली पिशवीतली, आणि ही तीन लिटरची बाटली दिवसभर. आणि पुन्हा घरी गेल्यानंतर अजून जेवण त्याच्या आधी काय पाणी प्यायचं, जेवण केल्यावर ताण लागेल तर पाणी प्यायचं, निम्या रातची जरी ताण लागली ना पाणी प्यायचं. पाणी जर आपल्या शरीरात कमी झालं तर तुम्हाला माहीत आहे मूतखडा होतो, बारीक बारीक खडं तयार होते. त्यामुळे पाणी भरपूर असलं की सगळ्या क्रिया, पचन क्रिया असेल सगळ्या क्रिया ह्या सुलभ होती त्या, आजारी पडायचं टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणून पाणी हा महत्त्वाचा घटक आहे. पण काय लोक पाण्याकडे दुर्लक्ष करतील. कसं आहे आता मी फिरायला आले पाणी पितोयच, पण काय लोक घरात बसती ती पाणी पित नाही. तुम्ही घरात जरी बसला तरी पाणी पित जावा. पाणी पिलं का शरीर चांगलं निरोगी राहतं, नाहीतर मग दवाखान्यात जावं लागतं. आणि तुम्हाला माहीत आहे थंडीचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं सावध राहा.
दुर्लक्ष करू नका. आ, लहान लेकरं बाळ आहे ती जपा, त्यांनाही पाणी पाजत जावा आणि थोडं कष्ट बी केलं पाहिजे. आज सकाळी तुम्हाला सांगतो, झाडं कुदाळली निलेश भावना आणि मी शेणखत टाकलं, पुन्हा ती मुजवून घेतली. झाडाचं काम क्लिअर झालं बघा. प्रत्येकाच्या झाडात मीठ तुम तोडून टाकलं, म्हणजे वाळवी हुमणी लागू नये म्हणून. आणि खत तर आपल्याला माहीत आहे घरचं आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. पण झाडं एक नंबर झाडं नाही ती आपल्या घरापुढं. झाडाशिवाय घराला शोभा नाही आणि झाडाची फळं आपल्याला खायला मिळते. बरोबर आहे ना दोस्तांनो? झाड पाहिजेत, कारण का झाड पाणी धरून ठेवतं. आणि घराच्या भोवताली झाड असल्याचा एक फरक आहे. तुम्हाला माहीत आहे, आता समुद्रामध्ये अनेक चक्रीवादळाची निर्मिती होती आणि त्याचा वेग साठ सत्तर ऐंशी किलोमीटर प्रति घंटा या वेगानं ते वारं वाहतं. पण घराच्या भोवताली ज जर झाडं असली तर ती एवढ्या वेगानं वारं येणार त्या झाडाला थटतंय आणि तत्न झाडाचा वेग म्हणजे वेग कमी झाला की आपल्या घरावरचं पत्रसुद्धा उडून जात नाही. मग ही टेक्निक आहे. म्हणजे तुमचं घर उंचावर असू द्या, डबऱ्यात असू द्या, कुठं बी असू द्या, घराच्या भोवतानी झाडं पाहिजे. अचानक वरनं पाऊस पडला तर ते झाडावर पहिल्यांदा पडतं, त्यामुळे जमिनीची धूप पण कमी होते, जेणेकरून ह्या जमिनीचं प्रदूषण पण कमी होतं, माती आपल्या रानातली वाहून जात नाही. त्यामुळं झाडांची नितांत गरज आहे. झाडं काय करते, ती पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढवते. रानात त्या झाडाच्या मुळ्या अशा खोलवर जाते त्या आणि त्याच्यामुळे पाणी साठवून धरण्याची क्षमता वाढवते त्या. नुसतं झाड स्वतः जगतंय, हवेतलं जे प्र ध्वनी प्रदूषण असेल, जे कार्बन डायऑक्साईड असेल, म्हणजे हवेत धूर तयार झालेला, ही सगळं झाडं शोषून घ्यायची ती. झाडं कार्बन डायऑक्साईड घ्यायची ती आणि आपल्याला ऑक्सिजन सोडते ती. खरं आहे का नाही? झाडं ऑक्सिजन आपल्याला द्यायची ती. म्हणून बघा हवेत ऑक्सिजनचं प्रमाण वाढतंय ती पण झाडं लावली तर. आणि मग आपण घेतोय बघा श्वास व्यवस्थित. नाहीतर या दुनियेत किती जरी अतिशय उष्ण हवामान, बर्फ वितळणार, ही आपला पृथ्वी नष्ट होऊ शकते. म्हणून या पृथ्वीचं संरक्षण करणं सुद्धा ही आपली जबाबदारी. त्यामुळे प्रत्येकाने झाडं लावा, नुसती झाडं लावू नका, झाडं जगवा, कुदळा, तण येऊ देऊ नका, वे वेळेवर खतं घाला, त्याला मुळी चालायचं औषध सोडा, झाडं मोठी करा, फळं खावा, आपण बी फळं खावा आणि लेकरांना बी चारा.